पावसाळी अधिवेशनात चौऱ्याण्णव हजार कोटींच्या पुरवणी मागण्या मांडण्यात आल्यानं वित्तीय तूट ही दोन लाख कोटींवर गेलेली आहे. स्थूल राज्य उत्पन्नाच्या तीन टक्क्यांपेक्षा जास्त राजकोषीय तूट गेल्यानं वित्त विभागाने सरकारला सावधानतेचा इशारा दिलाय. वित्तीय तूट दोन लाख कोटींवर गेल्यानं राज्य उत्पन्नाच्या वित्तीय तूट ही तीन टक्क्यांपेक्षा अधिक झाली आहे. ही तूट पाच टक्क्यांच्या आसपास झालेली आहे आणि स्थूल वित्तीय तूट ही पाच टक्के होणं हा सरकारसाठी धोक्याचा इशारा मानला जातोय. महसुली जमा आणि खर्च यातील वाढतं अंतर लक्षात घेता खर्चावर नियंत्रण ठेवावं असा सल्ला वित्त विभागाकडून सातत्याने देण्यात आला. मात्र राज्यकर्त्यांनी हा सल्ला कधीच गांभीर्यानं घेतला नसल्याचा आरोप होतोय. वित्तीय तूट दोन लाख कोटींवर जाण्याची ही पहिलीच वेळ आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी, आपल्या सोबत आहेत सध्या. राहुल, वित्तीय तूट दोन लाख कोटींवर जाण्याची प्रमुख कारणं कोणती आहेत आणि आपल्या NDTV मराठीच्या प्रेक्षकांसाठी अगदी सोप्या भाषेत तुम्ही कसं समजवाल?
हे बघा, हे हे वृत्त जे आहे ते लोकसत्ताने प्रकाशित केलं. F R B M, financial regulatory आणि बजेटरी मॅनेजमेंट नावाचा कायदा या देशाचे अर्थमंत्री पी चिदंबरम असताना तो मंजूर करण्यात आला. देशाच्या संसदेनं तो मंजूर केला. त्यानंतर आपल्या राज्यातली आर्थिक स्थिती सांभाळण्याची जबाबदारी ही राज्य सरकारवरती आणि त्यायोगे अर्थमंत्र्यावरती असते. आता आपल्याकडे झालंय काय की आपल्याकडे साधारणपणे आरबीआयचा नियम आहे की तुमची जी वित्तीय तूट आहे ती राजकोषीय उत्पन्न म्हणजे भांडवली उत्पन्न आणि महसुली उत्पन्न म्हणजे राज्यात कर आकारून आपण जे उत्पन्न मिळवत असतो आणि केलेला असतो त्याच्या माध्यमातून जे उत्पन्न मिळालेलं असतं त्याच्या तीन टक्के मर्यादेतच तुमची वित्तीय तूट असायला हवी. आपण गेली दोन हजार तेवीस पर्यंत ही मर्यादा पाळलेली होती. आता ती मर्यादा ऑब्व्हियसली पुढे गेलेली आहे. त्याची वेगवेगळी कारणं आहेत. मुख्य म्हणजे ज्या वेळेला अर्थसंकल्प सादर झाला त्याच वेळेला एक लाख वीस हजार कोटीची वित्तीय तूट होती. म्हणजे येणारे पैसे आणि खर्च याच्यामध्ये एक लाख वीस हजार कोटी रुपयाचं अंतर पडलेलं होतं. आपल्याकडे साधारणपणे बेचाळीस लाख रुपयाचं उत्पन्न अपेक्षित आहे. आता आपल्याकडे लाडकी बहीण योजना, त्यानंतर शेतकऱ्यांसाठीच्या वेगवेगळ्या योजना, कॉन्क्रीट रस्त्याची कामं, त्यानंतर वीज माफी यासाठी जी नवीन तरतूद अर्थसंकल्पामध्ये पुरवणी मागण्याच्या माध्यमातून केलेली आहे त्यामुळं आता ही वित्तीय तूट ही दोन लाख कोटी म्हणजे आरबीआयनं घालून दिलेल्या मर्यादेच्या तीन टक्क्याच्या मर्यादा ओलांडून ती पाच टक्क्यावरती गेलेली आहे.
हम्म
मी अनेक वेळेला ह्या देशात या राज्याचे माजी अर्थमंत्री यांच्याशी पण संवाद साधला, माजी मुख्यमंत्री असलेले पृथ्वीराज चव्हाण असतील किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याशी संवाद साधला. प्रत्येक वेळेला त्यांचं असं म्हणणं होतं की वित्तीय शिस्त महाराष्ट्रानं राखलेली आहे. आता ती वित्तीय शिस्त न राखले गेल्याचे काय परिणाम होतील? एक म्हणजे आपल्याला कर्ज घ्यावं लागेल. जे कर्ज आपण ऑलरेडी पन्नास साठ हजार कोटी रुपयाचं व्याज नुसतं फेडतो आहोत ते व्याज वाढणार आहे. रस्ते विकास कामासाठी किंवा पायाभूत विकास कामासाठी आपल्याकडे निधी असणार नाही. केंद्र सरकार काय करू शकतं तर ज्या एफ आर बी एम कायद्याचा मी उल्लेख केला तर त्याची एकदा रिस्पॉन्सिबिलिटी आपल्यावरती निश्चित झाली की केंद्राकडं येणारा वेगवेगळ्या स्वरूपाचा पैसा, अनुदान असेल किंवा वेगळ्या योजनासाठीचे निधी असतील, त्याच्यासाठीचे जे पॅरामीटर्स आहेत त्याचं उल्लंघन झालं आहे, होत आहे हे लक्षात आल्यानंतर केंद्र सरकारकडनं सुद्धा महाराष्ट्र सरकारला येणारा पैसा हा काही प्रमाणामध्ये कमी होऊ शकतो. महत्वाचं काय की वित्तीय तूट वाढते आहे हे जर वित्त विभाग महाराष्ट्र सरकारला सांगत असेल तर त्यांची प्रायोरिटी आता निश्चित करणं गरजेचं आहे. जर आपल्याला फक्त राजकारणच करायचं असेल आणि वेगवेगळ्या लोकप्रिय घोषणा ज्याचा उल्लेख काल सुप्रीम कोर्टाने पण केला त्याच्याच मर्यादेत महाराष्ट्राचं राजकारण चालणार असेल तर पुढची महाराष्ट्र राज्याची आर्थिक वाटचाल ही बिकट असणार आहे. कारण सात लाख कोटी रुपयाचं कर्ज महाराष्ट्रावरती ऑलरेडी झालेलं आहे. मी सोप्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न केला, याचे दृश्य परिणाम एवढेच होणार आहेत की सगळ्या पायाभूत सुविधावरती इथून पुढे अडचणी येऊ शकतात. कालच अशी बातमी येते आहे की राज्याचे अर्थमंत्री श्री अजित पवार आणि मुख्यमंत्री यांनी ऐन वेळेला जो आठ हजार कोटी रुपयाच्या सिमेंट रोड रस्त्याचा प्रकल्प आणला त्याच्यावरून त्यांच्यामध्ये काहीतरी चर्चा झाली, अगदी नाराजी नाट्य पण घडलं वगैरे. तर हे होणार आहे. मुख्य म्हणजे महाराष्ट्र सारख्या अत्यंत प्रगतशील राज्यातली आर्थिक शिस्त बिघडत जाणं ही धोक्याची घंटा आहे.
नक्कीच राहुल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर आणि सोप्या माहितीसाठी.